नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. इयत्ता चौथी, सातवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन मी हा यूट्यूबला व्हिडिओ बनवत आहे. चॅनलला पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन अपडेट, शैक्षणिक माहिती आणि फॉर्म भरण्याची मुदत नेमकी काय आहे, कोणता फॉर्म भरायचा आहे, शैक्षणिक विद्यार्थ्यांसाठी माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला लवकर लवकर पाहायला मिळेल. व्हिडिओचा मुख्य विषय हा आहे की शिष्यवृत्ती परीक्षेला शिष्यवृत्ती परीक्षेचा अर्ज भरण्यासाठी ही मुदतवाढ मिळालेली आहे. ती कोणत्या परीक्षेसाठी मिळालेली आहे आणि त्याची माहिती काय आहे, फॉर्म तुम्ही कधीपर्यंत भरू शकता, हा व्हिडिओचा मुख्य विषय आहे. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करू आणि व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलला पहिल्यांदाच आला असेल तर चॅनल लाईक करा. शिष्यवृत्ती परीक्षेच्या अर्जाला मुदतवाढ ही राज्य शिक्षण परिषदेने दिलेली आहे. नियमित शुल्कासह अर्ज भरण्याची ही अंतिम मुदत आता तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ही आहे. महाराष्ट्र राज्य परिषदेतर्फे सव्वीस एप्रिल दोन हजार सव्वीस रोजी होणाऱ्या प्राथमिक व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेसाठी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेला आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. अर्ज भरण्याच्या तारखा नेमक्या कोणत्या कोणत्या आहेत, कोणत्या तारखेपर्यंत तुम्ही अर्ज सबमिट करू शकता, ऑनलाईन अर्ज भरू शकता, याची इत्यंभूत माहिती आता आपण देत आहोत. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलला पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा, जेणेकरून असेच नवीन नवीन महत्त्वाची अपडेट, शिष्यवृत्ती परीक्षांसंदर्भात महत्त्वाची माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला लवकर लवकर मिळेल. नियमित शुल्कासह तुम्ही तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत अर्ज भरू शकता. विशे विलंब शुल्क म्हणजे उशीर झाला तर तुम्हाला चौदा ते वीस फेब्रुवारी पर्यंत तुम्ही अर्ज भरू शकता. अतिविलंब झालं, खूप उशीर झाला, तुम्हाला माहिती नाही राहिलं, माहिती पडलं नाही तर एकवीस ते चोवीस तारखेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि अतिविशेष विलंब शुल्क म्हणजे खूप वेळ निघून गेल्यानंतर तुम्हाला माहिती पडलं की फॉर्म भरायचा राहून गेला आहे, तर तुम्ही पंचवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत विलंब शुल्कासह तो फॉर्म सबमिट भरू शकता, ऑनलाईन फॉर्म भरू शकता. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस नंतर कुठल्याही प्रकारचे कोणतेही अर्ज ऑनलाईन प्रक्रियेत स्वीकारले जाणार नाहीत, याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस नंतर कुठलाही कोणताही अर्ज स्वीकारले जाणार नाही, हे परिषदेने जाहीर केलेले आहे. इयत्ता चौथी, इयत्ता सातवी, इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा दरवर्षी राज्य परीक्षा परिषदेतर्फे घेतली जाते. शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये चांगले घवघवीत यश मिळवून विद्यार्थ्यांना ती शिष्यवृत्ती मिळत असते. शिष्यवृत्ती परीक्षेच्या संदर्भात काही महत्त्वाची अपडेट, काही महत्त्वाची माहिती जर कधी प्राप्त झाली आणि नवीन जी काही समजा विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट कधी येणार आहे, परीक्षेची तारीख तर आता तुम्हाला सांगितली जाईल. सव्वीस एप्रिल दोन हजार सव्वीस रोजी ही परीक्षा होऊ घातलेली आहे आणि विद्यार्थ्यांना अजून दीड ते दोन महिने अभ्यासासाठी पुरेसे आहेत. विद्यार्थ्यांनी या परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळवण्यासाठी सातत्याने अभ्यास, परीक्षांचा सराव, जुन्या प्रश्नपत्रिकांचा सराव करणे अपेक्षित आहे. इयत्ता चौथी, इयत्ता सातवी आणि इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा दरवर्षी राज्य परीक्षा परिषद घेतली जाणार घेतली जाते. सव्वीस एप्रिल दोन हजार सव्वीस रोजी ही यावर्षीची परीक्षा होऊ घातलेली आहे. त्या परीक्षेचे हॉल तिकीट नेमके कधी येणार आहे, परीक्षेचा पॅटर्न नेमका कसा आहे, शिष्यवृत्ती परीक्षेसंदर्भात आपण आज अर्ज भरण्याची मुदतवाढ झालेली आहे ती संपूर्ण व्यवस्थितपणे सांगितलेली आहे. पुढील काही महत्त्वाची अपडेट आली असेल तर ती आपण आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती लवकरात लवकर सांगू. त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून अशीच शैक्षणिक माहिती विद्यार्थ्यांसाठी जी महत्त्वाची वाटेल तीच आपली तीच आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करू. तुर्तास एवढंच. धन्यवाद.